जो समृध्दी महामार्ग लवकर सुरू होणार आहे त्या संदर्भात हा व्हिडिओ. काम जे आहे ते जोरात सुरू आहे, म्हणजे साहजिक आहे येत्या 26 जानेवारी पण कदाचित काम सुरू, ब्रिज सुरू होऊ शकतो असा अंदाज आहे. नागपूर मुंबई समृध्दी महामार्ग लवकरच खुला करण्यात येणार आहे. पनवेलला जाण्यासाठी जी एक्झिट आहे त्याचा हा बोर्ड आहे. हा जो समोर पट्टा दिसत आहे Amane विलेज, Amane गावचा रस्ता आहे. आणि हा जो खालती हा टेम्पररी रस्ता वापरत होता, जो आपण नेहमी वापरत होतो. हा टोल नाका आमनेचा, इथून जेव्हा आपण जाणार तेव्हा टोल नाका सुरू होईल की नाही, विदाऊट टोल नाका कसे जोडतील. बाकी कुठे बोर्ड लावलेले दिसत नाहीये. इथे नो एंट्री केलेली आहे दिसत आहे टोल नाक्यावर. ट्रेन आली, ट्रेनचा आवाज येतोय. अशा प्रकारे आपल्यासाठी आपले मराठी यूट्यूब चॅनल तर्फे हा समृद्धी महामार्गाचा व्हिडिओ JNPL Panvel, JNPA Panvel इथून मुंबई 70 किलोमीटर, वडोदरा 395 किलोमीटर. वडोदराचे आपले काम सुरू होते, त्याचे व्हिडिओ मी दाखवलेले आहेत. आता कंटिन्यू 4 भाग केलेत मी ते वडोदराच्या व्हिडिओचे, आपण पाहू शकता. आणि ज्या हिशोबाने हा बोर्ड लावलाय नक्कीच उद्घाटन होणार. नक्कीच येत्या 2 महिन्यात पुलाचे उद्घाटन झालेले असेल.
इथे धरण आहे, आपलं जुने नाव माहीत नाही. आणि हे पाहू शकता, मला वाटतं इथे जे काम चालू आहे, ही मशीन आहे, ही मशीन बहुतेक कलर द्यायचं काम असेल यांना बाजूला. पूर्वी जे कलर आले ते पुरा धूल मातीपासून काले झालेले आहेत. बाकी या आता हे जे पट्टे नवीनच मारलेले आहेत, कारण सुरू होण्याच्या साठी जो काम लागतो. मुंबई 62 किलोमीटर लिहिलेलं आहे इथे. नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग लवकरच खुला करण्यात येणार आहे. पण जे काय सुरू करण्यात येईल ते अर्धवट झालेलं असेल काम. थोडी घाई पण काय असो. पनवेलसाठी बाजूने जाणे आणि सरळ मुंबईसाठी जाणे बोर्ड लिहिलेलं आहे. पनवेल JNP 500 metre interchange, okay exit. पनवेलला जाण्यासाठी जी एक्झिट आहे त्याचा हा बोर्ड आहे. आता बाजूचा जो रस्ता आहे तो सर्व्हिस रोड आहे का काय समजत नाही. मेन इंटरचेंज सेकंड असा काहीतरी असू शकतो. Amane, okay, main interchange Amane, ME main interchange, yes yes. दुसरा काहीतरी असू शकतो, आपण तोच अंदाज लावूयात. JNPT बोलतात तर JNPA काय? आता इथून आपण गडबड होणार आहे. आणि तो वरचा रस्ता सुरू आहे की नाही, खालतून गेलो तर अरे यार जायला वांदे आहेत परत, तो पण रस्ता बंद आहे, परत फिरून जावे लागणार आहे. असो, 6 kilometre, Thane 23 kilometre, Mumbai 60 kilometre. हे बघा, इथे रस्ता डिवाइड झालेला आहे. बऱ्याचशा बाईक आहेत त्या वरतून जात आहेत. रस्ता सुरू आहे का बंद आहे ते माहित नाही समृद्धी महामार्गावरून. ते बघा गेले, दोघं तिघे गेलेले. बंद असेल तर खूप मोठा पट्टा आपल्याला परत मागे यावा लागेल. इथून तर रस्ता आहे. हा बघा, हा जो रस्ता आहे तो खालतून चाललाय. हा तुम्हाला JNPT Badlapur Ambar sorry कर्जतला जाणार रस्ता आहे. आणि जो डेंजर रोड क्लोज लिहिला आहे तिथनं आता बरेच बायकर्स गेलेत. हा रस्ता आपला समृद्धी महामार्गाचा. हा राहील नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग मुख्य महामार्ग, जर तुम्ही पाहू शकता इथून. याच्यावर कशाला आता डिवाइड केला रस्ता देव जाणे. हा बघा, हा पुरा पूल आहे. मुंबई 59 किलोमीटर आणि आपण समृद्धी महामार्गाने प्रवास करत आहोत. कदाचित आपला हा शेवटचा प्रवास असेल या समृद्धी महामार्गावरून. समृद्धी महामार्गावर Amane विलेज, Amane विलेज मी मागच्या व्हिडिओत तुम्हाला दाखवलं होतं की Amane गाव जे आहे ते कुठे आहे ते तुम्ही पाहू शकता.
हे बघा, हा जो समोर पट्टा दिसत आहे Amane विलेज, Amane गावचा रस्ता आहे. आणि हा जो खालती हा टेम्पररी रस्ता वापरत होता, जो आपण नेहमी वापरत होतो. बघा इथे अजून भिंत उभी करायची बाकी आहे. हा जो आहे तो पडघ्याला जाणारा रस्ता, जो कल्याण मार्गे येतो आणि आपण खालतून आलो आता काही मिनिटापूर्वी, तिथे इंजिनियर यांना भेटलो होतो आपण. इथे अजून भिंत बांधणं बाकी आहे. ही भिंत बांधले का रस्ता सुरू होईल. पाहू शकता इथे देखील भिंतीचं काम सुरू आहे. जेव्हा इथे भिंत बांधली जाईल तेव्हा हा रस्ता पूर्णपणे सुरू झालेला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे. आज आपल्यासाठी आपली मराठी या यूट्यूब चॅनलवरून जो समृध्दी महामार्ग लवकर सुरू होणार आहे त्या संदर्भात हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्सद्वारे जरूर कळवावे. जसं की आपण तिकडून आलो होतो मागणं, त्या रस्त्यावरून आपण आलो होतो, विचारपूस केली आणि पुढे गेलो होतो. ते काम सुरू असेल किंवा रस्ता बंद असेल. हे बघा, इथून जाता येते का नाही. जसे की अजून देखील बरचसे काम सुरू आहे, तुम्ही पाहू शकता रस्त्याचे. इथनं देखील गाड्या येतात जातात. हा जो पट्टा आहे इथनं गाडी उतरते. हे बघा, आपल्याला जाणं आहे आणि काम जे आहे ते जोरात सुरू आहे. म्हणजे साहजिक आहे येत्या 26 जानेवारी पण कदाचित काम सुरू, ब्रिज सुरू होऊ शकतो असा अंदाज आहे. महत्वाचा मुद्दा, हा जो हा सर्व्हिस रोड, हा जो मुख्य रस्ता आहे हा दोन, आज जसे की मी बोललो Jnpt Vadodara त्यांनी सांगितलंय, हा सर्व्हिस रोड म्हणजे गावातले वाहने येण्या जाण्यासाठी आहेत का काय आहे, गॉड नोज.
असो, आपला व्हिडिओ आपण इथेच संपवतोय आणि व्हिडिओ कसा वाटला जरूर कळवावे कमेंट्स बॉक्समध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.